विचार मंच विचार मंचावर उपस्थित या कार्यक्रमाच्या संयोजिका आदरणीय बचाव मॅडम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आपले पर्यवेक्षक आदरणीय शिंदे सर, आदरणीय महाजन मॅडम आणि प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, अतिशय सुंदर असं नियोजन, गोड असं सूत्रसंचालन, जेवणाच्या पंक्तीत जसे वेगवेगळे पदार्थ आपल्याला जेवायला भेटतात, बालुशाही, भात, वरण, पुरी, सब्जी, मीठ, आचार, पापड, खूप चांगलं जेवण असेल तर श्रीखंड, असे वेगवेगळे पदार्थ जसे जेवणात भेटतात तशा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी भाषणं करून आमच्यासारख्या श्रोत्यांचं पोट आणि मन अतिशय तृप्त केलं आहे.
घेऊन चाललेलं आहे.
पण या उपरही कुणीतरी एक घरात असं असतं किंवा कुणीतरी वाडेकरी एक असा असतो, जेवण झालं तरी त्याला वाढायला पाठवतात आणि आग्रह असा असतो की सर तुम्ही गेले म्हणजे ते वारकरी किंवा जेवणारे लोक वाढून घेतील, पुन्हा दोन घास जास्त खातील, असं समजून कदाचित बच्चा मॅडमनी मला या पंक्तीत वाढायला पाठवलं असावं. आणि माझा आग्रह असेल की जे काही ज्ञानाचे पदार्थ मी तुम्हाला देणार आहे, ज्या काही उदाहरणाच्या माध्यमातून विनोबा भावेंना तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्ही ते शांतपणे ऐकून घेणार आहात यात मला शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये जीवन जगत असताना हे जे छोटे छोटे कार्यक्रम असतात, अशाच कार्यक्रमातून एक लीडरशिप तयार होत असते. स्टेज डेअरिंग ज्याला म्हणतात, भाषण करण्याची कला ज्याला म्हणतात, भाषण कसं करावं, पहिलं भाषण हलत हलत, दुसरं भाषण घाबरत घाबरत, तिसरं भाषण थोडंसं विसंगती, चौथं भाषण मुद्देसूद, पाचवं भाषण जबरदस्त, सहावं भाषण वारेवा, सातवं भाषण बक्षीस देणारं, प्रोत्साहन देणारं, आठवं भाषण बक्षीस देणारं, आणि त्यानंतरच्या आयुष्यातले भाषणं हे व्याख्यानामध्ये रूपांतरित होत असतात. आणि तुम्हा सर्वांचे भाषणं अतिशय निडरपणे, थोडंच बोललात पण महत्त्वाचं बोललात, विषयाला धरून बोललात, विनोबा विनोबा भावेंच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारं बोललात. विनायकरावांना त्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये जसं संतांना ज्ञानोबा, तुकोबा जसे म्हणायचे तसे त्या काळातले एक प्रकारचे हे संत होते असं त्या काळातल्या लोकांना वाटलं आणि म्हणून त्यांनी विनायकरावांना विनोबा असं नाव दिलं. अतिशय कर्मठ असलेला हा माणूस, अहिंसेचा असलेला पुजारी, गांधीजींवर प्रचंड विश्वास, प्रचंड प्रेम करणारा माणूस. या माणसाकडे दहावी पास झाले तर दोन पर्याय होते. एक पर्याय होता की त्यांना अध्यात्म करायचं होतं, त्यांना ब्रह्म पाहायचा होता, त्यांना ईश्वर शोधायचा होता, आध्यात्मिक शक्तीकडे त्यांना वळायचं होतं. आणि दुसरं मन त्यांचं होतं, एक तर मी स्वतंत्र सेनानी व्हावं एक मी एक नाही तर मी आध्यात्मिक व्हावं. अध्यात्माच्या मार्गावर जात असताना अचानक त्यांना गांधीजींच्या एका भाषणाचे काही मुद्दे पेपरामध्ये पुस्तकात छापून आले आणि ते त्यांच्या वाचनात आले. आणि ते वाचन केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की माझ्या जीवनाचा खरा सार हा देशभक्तासाठी, देशासाठी आणि स्वातंत्र्य सेनानी म्हणून हुतात्मा पत्करण्यासाठी आहे, याचा त्यांच्या त्यांना मनाला साक्षात्कार झाला. आणि वर्धा येथे असलेलं जे आश्रम आहे, साबरमती आश्रम म्हणून असेल वर्ध्यातलं, तिथे ते गांधीजीकडे गेले आणि पाहतात तर काय, जेव्हा गांधीजीला भेटायला गेले तेव्हा त्यांनी गांधीजी स्वतः देशाचे असलेले लीडर तिथं ते भोपळा घेऊन त्या गिळतीवर कापत बसले होते. हे जातात आणि पाहतात, अरे एवढा मोठा माणूस देशाचं लिडरशिप करतो आणि भोपळा कापत बसले, अरे असं कसा माणूस आहे. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की साबरमती आश्रमामध्ये तीस चाळीस लोक राहायचे आणि तीस चाळीस लोकांचा स्वयंपाक जर करायचा असेल तर कुठल्या एकट्या माणसाचं किंवा एकट्या स्त्रीचं ते काम नाही. आणि मग गांधीजींनी विचारलं तू कोण, तर त्यांनी सांगितलं मी विनोबा, विनोबा भावे आपल्याला भेटायला आलो, आपला माझा तुमचा माझा पत्रव्यवहार झाला आहे आणि त्या पत्रव्यवहाराचा तुम्ही मला भेटायला बोलवतो, मी तुम्हाला भेटायला आलो. अरे बस बस बस. आणि त्यांनी आपल्या पत्नीला आवाज दिला. कोण होती गांधीजींची पत्नी?
रखुमाबाई.
हा, गांधीजींची पत्नी रखमाई तर त्यांच्या आईचं नाव आहे.
हम्म, गांधीजींची,
कोण सांगेल गांधींच्या पत्नीचं नाव?
महात्मा गांधीच्या पत्नीचं नाव विसरले.
म्हणजे आपल्याला हे सुद्धा माहित नाही किती कमाल आहे.
आठवा ना.
आठवा,
दोन ऑक्टोबरला जयंती असते, नेहमी भाषणं होतात.
कोण आहे गांधीजींची पत्नी?
आठवा आठवा बरं.
म्हणजे स्वतंत्र देशामध्ये ज्या गांधीजीची नोट, ज्याची फोटो नोट आहे, ती नोट आपल्याला आवडती, ती नोट घेऊन आपण हिंडतो फिरतो.
महात्मा गांधीच्या काय नाही,
ज्योतिबा फुले.
नाही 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 नाही,
महात्मा गांधींच्या पत्नी.
क क पासून नाव आहे, क पासून, क पासून क, बर क स कसू, हा
आठवा आठवा. हा सांग सांग.
कसूबाई.
हा नाही नाही, कस्तुरबा, कस्तुरबा गांधी त्यांच्या पत्नीचं नाव.
नाही नाही. हा सांग. मग हे ऐकायचं असतं सगळं.
बघा, आपण स्वतंत्र देशामध्ये राहतो आणि आपल्याला गांधीजींच्या पत्नीचं नाव माहीत नाही, किती खूप खूप कमाल आहे.
खूप वेळेस उल्लेख होतो भाषणांमध्ये. मग
मग त्यांनी कस्तुरबाला आवाज दिला, कस्तुरबा तिकून येताना की विरती आणि भोपळा घेऊन ये. हे विनोबा परेशान, बाबा हे काय आता. कस्तुरबा गांधीजी भोपळा आणि ती विरती आणून दिली आणि गांधीजी म्हणले बस आणि एवढं कापू लाग. विनोबा भावे परेशान, हे काय. आणि विनोबा भावेंच्या लक्षात त्यावेळेस आलं की आपल्याला इथे राहायचं असेल तर आपल्याला या इथे राहून श्रमालाही महत्त्व द्यावं लागेल, आपलं काम आपण केलं पाहिजे. हा पहिला संदेश गांधीजीकडून त्यांना मिळाला.
दुसरा संदेश त्यांना स्वदेशीची खूप मोठी त्या काळामध्ये जे आंदोलन चाललं स्वदेशी कपड्यांचं, त्या कपड्यांच्या त्या आंदोलनासाठी विनोबा भावेवर एक विशेष जबाबदारी देऊन दिली होती आणि ती जबाबदारी त्यांनी अतिशय नेटानं पार पडली. तुम्हाला आणखी एक सांगतो, गांधी विनोबा भावे जेव्हा दहावीला पास झाले होते, दहावीला पास झाल्यानंतर त्यांच्या एक दिवस स्वयंपाक करत बसली होती. विनोबा भावे रूम आतमधल्या रूममध्ये होते. त्यांना काय डोक्यात विचार आला, त्यांना असं वाटलं की आता हे माझ्या काही कामात ते उठतात, दहावीचा मार्क आहे म्हणून दहावीची डिग्री घेतात आणि जळत्या चुलीमध्ये टाकून टाकतात, जाळून टाकतात. त्यांची आई परेशान, अरे ते दहावीची डिग्री आहे तर ते तो असं का करतो? तेव्हा ते सांगतात की हा मोह आहे, शिक्षण मोह आहे. त्या काळात दहावी पास म्हणजे शंभर टक्के नोकरी, नोकरी लागली म्हणजे शंभर टक्के लग्न, शंभर टक्के लग्न लग्न झालं म्हणजे लेकरं बाळ. मग मी नोकरीमध्ये, बायकोमध्ये आणि लेकरामध्ये गुंतून मला राहायचं नाही.